नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला केळीच्या पुऱ्या. आषाढ महिना निघालेला आहे. प्रत्येक घरात तळणीचे पदार्थ केले जातात, गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या. तर मी आज केळीच्या पुऱ्या बनवून दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी इथं पिकलेल्या 3 केळी घेतलेल्या आहेत. अशा जास्त पिकलेल्या आहेत केळी, तुम्ही थोड्याशा कच्च्यासुद्धा यापेक्षा घेऊ शकता. पिकलेल्या केळीच्या पुऱ्या खूप छान लागतात. आता आपल्याला ही केळी सोलून घ्यायच्या आहेत. मी इथं तिन्ही केळी सोलून घेतलेल्या आहेत. इथं आपल्याला चाकून याचे थोडेसे असे जाड जाड तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता आपण याला थोडंसं मॅशरनं थोडंसं मॅश करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ मळल्यानंतर त्यामध्ये असे तुकडे राहणार नाहीत. व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी केळी सर्व मॅश करून घेतलेले आहेत मॅशरनं, असे व्यवस्थित प्लेन झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे थोडंसं मीठ. कोणताही गोड पदार्थ करताना थोडंसं मीठ घातल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे खिसून. नाही घातला तरी चालेल, कारण केळी गोड राहतात. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा गूळ घातला तरी चालेल. खिसून घातल्यामुळे यामध्ये गाठी राहणार नाहीत, त्यामुळे आपल्याला खिसूनच घालायचा आहे गूळ. गूळ खिसून घातलेला आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ घालायचं आहे खिसून. अशा प्रकारे जायफळ मी खिसून घातलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. आपल्याला जेवढं या केळीच्या केळी मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला जेवढं बसेल तेवढंच पीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आपल्याला राहिलेलं सुद्धा पीठ यामध्ये घालायचं आहे. तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे बारीक रवा सुद्धा घालू शकता. असा घट्टसर आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं पातळ झालेलं आहे. आणखी मी थोडंसं गव्हाचं पीठ घालणार आहे यामध्ये. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. पाणी मी अजिबात घातलेलं नाही. जेवढे आपण केळी मॅश केलेली होती त्यामध्येच हे पीठ मळून घेतलेलं आहे. मी 1 वाटी आणि पाव वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. 1 वाटी अगोदर घेतलं होतं, नंतर पाव वाटी, मला एकूण 1.25 वाटी पीठ लागलेलं आहे 3 केळीला. तर यावर आपण थोडंसं साजूक तूप लावून हे परत एकदा आपण पीठ थोडंसं असं मळून घेऊया. अशा प्रकारे पीठ झालेलं आहे आपलं. तर आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. यामधला आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. आपण जेवढं पोळीला घेतो पीठ त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आता आपल्याला हे पीठ लावून याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळीपेक्षा थोडीशी आपल्याला जाडसरीची पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे मी पोळी लाटलेली आहे. आपण दररोजची पोळी लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड पोळी लाटलेली आहे मी. मी ते एक वाटी घेतलेली आहे. या वाटीनं आपल्याला याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखादं झाकणसुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे लाटून घेतलेल्या आहेत पुऱ्या. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण तळायला घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. थोडासा आपण छोटासा गोळा टाकून बघूया. व्यवस्थित गरम झालेलं आहे तेल. आता आपण यामध्ये पुऱ्या घालून घेऊया. मीडियम हीटवरच आपल्याला हे पुऱ्या तळायच्या आहेत. फुल गॅस करायचं नाही आपल्याला. 4 ते 5 दिवस हे पुऱ्या तुम्ही स्टोअर करू शकता. टिफिनसाठी किंवा कुठं तुम्ही गावाला चालले तर तुम्ही हे पुऱ्या नेऊ शकता. 8 दिवस खराब होत नाहीत हे पुऱ्या. यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळं लवकर खराब होत नाहीत पुऱ्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झालेल्या आहेत. बाकीसुद्धा आपण अशा प्रकारेच तळून घेऊया. दुसऱ्यासुद्धा पुऱ्या आपण तळून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर बाकी राहिलेल्या सुद्धा अशाच तळून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता गरमागरम आपल्या केळीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे थंड करून 8 दिवसासाठी सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता, खराब होत नाहीत. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.